सो मी दादरला चाललोय आणि मम्मी क्लायंटला चालली आहे सर्वज्ञला घेऊन.
क्लायंट करा. आम्ही क्लायंटला मी क्लायंट करायला चालले सर्वज्ञला घेऊन आणि दादरला चाललाय वेद मामाकडे.
मला मम्मीने फ्रुटी आणि लॉलीपॉप पण घेतले.
तुझं पिणं राहिले बादला उगा तोंडात बाटली ठेवल्या ना, हाताने वाजवतोय आणि खाली चांगल्या उडवतोय. हा.
वेद
हा,
हातातलं
आम्ही आता घरी आलोय.
हातातलं
हा हा, काय
बर्गर
घर आलोय आपण.
बर्गर
बर्गर आणलाय मम्मी.
उलटा पकड.
तुम्हाला घरी जाता घरी घरी गेल्यावर दाखवणार कुठला बर्गर आहे.
हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही घरी आलो आहे. तर आज मी आहे ना क्लायंट करायला गेलेली दादरला सर्वज्ञ आणि वेदला घेऊन. तर आता आम्ही घरी आलो आहे. आता वाजले साडेनऊ आणि वेद आल्या आल्या काय करतोय बघा.
बर्गर.
वेद बर्गर खातोय आणि आम्ही आता खूप दमलोय. आता जेवण जेवण करणार आणि जेवणार. ई, ची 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 ची. सर्वज्ञ बघा फुल खातोय फुल. मला हळदी कुंकू दिले आईनी. हे बघा, हे हळदी कुंकू मिळाले. ते हळदी कुंकूचं फुल सर्वज्ञ खातोय. आणि ह्याच्यात पण हळदी कुंकू आहे आणि हे पण हळदी कुंकू मिळाले. हळदी कुंकूच हळदी कुंकू. <laughs> इथे पण हळदी कुंकूची बॅग मिळाली आणि ह्याच्यात पण हळदी कुंकू आहे. दाखवते थांबा तुम्हाला मला काय मिळालं आहे. चिप्स, हळदी कुंकू, हळदी कुंकू. सर्वू गंधा बच्चा फुल कोण खातं? सर्वज्ञ फुल खातोय हळदी कुंकूचं. सर्वू हाय बोल सगळ्यांना, फ्रेंड्स ना. हे बघ इकडे बघ, हे बघ.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, सर्वज्ञ फुल खातोय. बघा बघा बघा, गंदा बच्चा. सर्वज्ञ माझा गंदा बच्चा झालाय. तर फ्रेंड्स, आज सर्वज्ञनी मला खूप हेल्प केली आहे. मी क्लायंट करायला गेलेली ना, तिकडे घेऊन गेलेली सर्वज्ञला. तर सर्वज्ञनी खूप सपोर्ट केलाय मला. चांगला राहिला तो. राहिला म्हणजे तिथल्या काकी माझ्या ओळखीच्या आहेत त्या काकी, त्या काकींनी सर्वज्ञला सांभाळलं मस्त असं. मी त्यांची व्हिडिओ केली गपचूप. त्यांनी खूप वेळ त्याला घेतलेला आणि तो खूप खुश होता त्यांच्याकडे, एकदम मस्त राहिलेला. मी आम्ही सकाळी किती वाजता निघालो वेदू? दहा वाजता ना? दहा वाजता निघालेलो सकाळी. आत्ता साडेनऊला आलो. माझे खूप जुने क्लायंट आहे. मी क- खूप आधीपासून करते क्लायंट, ते क्लायंट फेशियल आणि ते माझ्याकडनंच करून घेतात. त्यांनी खूप दिवस झाले काय केलं नव्हतं आणि मग आता त्यांनी विचारलं तर म्हटलं बघूया सर्वज्ञ राहतो काय. फर्स्ट टाइम ट्राय केला तर राहिलाय सर्वज्ञ आज. त्याला खेळणी घेऊन गेलेले मी. आणि माझी बॅग बघाल तर ही बॅग भरून मी घेऊन गेलेली का आणि सर्वज्ञाची खेळणी पण घेऊन गेलेली मी. आणि वेद मामाकडे गेला आणि मी आणि सर्वज्ञ क्लायंट करायला गेलेलो. तर मज्जा आली, मस्त गेला आजचा दिवस. असं काम करायला मस्त वाटतं मला, क्लायंट करायला खूप आवडतं. आणि आज किती दिवसांनी केलं तर मला खूप बरं वाटतंय. इकडे घरी येतात क्लायंट, पण असं बाहेर जाऊन मी फर्स्ट टाइमच ऑर्डर केली आहे, तर मज्जा आली. सो आता हा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So bye bye, bye bye, bye bye.
Bye.
Sarvu पिलू हली हली. त्याला बघा वाजवायला खूप आवडतं, प्लेटी, ताट. सर्वज्ञ किती छान आता उलटा व्हायला लागलाय, मस्त. बाय.